नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
शोभावी अशीच घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली आहे. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये बुधवारी एक वेगळंच लग्न पाहायला मिळालं. येथे पतीने आपल्याच पत्नीचं लग्न तिच्या प्रियकरासह लावून दिलं. इतकंच नाही तर लग्नाच्या वरातीतही तो थिरकला. संपूर्ण रीतिरिवाजानुसार आणि बँडबाजाच्या धूमधडाक्यात हे लग्न पार पडलं. परिसरातील नागरिकही लग्नात सहभागी झाले होते. मात्र वधूची पाठवणी करण्याची वेळ आली तेव्हा मात्र या व्यक्तीला आपल्या भावना नियंत्रणात ठेवता आल्या नाहीत आणि अखेर तो ढसाढसा रडला. सध्या कानपूरमध्ये या वेगळ्या लग्नाची खूपच चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सनिगवा येथे राहणारा संचित उर्फ गोलू गुप्ता एका खासगी कंपनीत काम करतो. गोलूचं लग्न फतेहपूरच्या मंजिल गावातील शांती हिच्यासोबत 19 फेब्रुवारी 2018 रोजी झालं होतं. लग्नानंतर शांती सासरी आली, पण तिचं मन येथे लागत नव्हतं. ती रात्रंदिवस मोबाईलवर कोणाशी तरी बोलत असायची. पतीच्याही हे लक्षात आलं आणि त्याने याबाबत तिला विचारणा केली. पतीने विचारल्यावर शांतीने सर्व सत्य सांगितलं. लखनौमध्ये राहणाऱ्या रवीसोबत माझे गेल्या 3 वर्षांपासून प्रेम संबंध आहे आणि मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत, असं तिने गोलूला सांगितलं. शांतीने सत्य सांगितल्यानंतर मी शांती आणि रवीचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला, असं गोलूने पत्रकारांना सांगितलं. माझ्या निर्णयाबाबत मी कुटुंबीय आणि नातेवाईकांनाही सांगितलं. जर या मुलीने जीवाचं काही बरं वाईट केलं तर संपूर्ण कुटुंबाला त्रास सहन करावा लागेल. स्वतःला आणि कुटुंबियांना भविष्यात त्रास आणि कोणतीही अडचण नको म्हणून मी या दोघांचं लग्न लावण्याचा निर्णय घेतला, असं गोलू म्हणाला. दुसरीकडे मला माझं प्रेम मिळेल असा माझा विश्वास होता, असं शांती म्हणाली. माझं प्रेम मला पुन्हा दिल्याबद्दल मी संचितची आयुष्यभर आभारी राहील. रवी मला आनंदी ठेवेल असा मला विश्वास आहे. माझं प्रेम मला पुन्हा भेटल्यामुळे मला अतिशय आनंद झाला आहे, असं शांती म्हणाली. शांतीचं लग्न बळजबरीने लावून दिलं होतं, पण एक दिवस आम्ही यशस्वी होऊ असा विश्वास होता, कारण आमचं एकमेकांवर मनापासून प्रेम होतं आणि अखेर आज आमच्या प्रेमाचा विजय झाला, अशी प्रतिक्रिया प्रियकर रवीने दिली.
Jagesh Kosare, TV 7 news, Uttar Pradesh, Kanpur.